नमस्कार. थंडीच्या दिवसामध्ये बाजारात पालकची भाजी भरपूर प्रमाणामध्ये येते, तर अशा वेळेस ताज्या हिरव्यागार पालकपासून आपण घरात नेहमीच वेगवेगळे पदार्थ बनवत असतो. तर आज आपण पालकपासून मस्त अशी खुसखुशीत आणि कुरकुरीत वडी तयार करणार आहोत. ही वडी पहा, अगदी छान तयार झालेली आहे, अजिबात तेलकट झालेली नाही. या तयार केलेल्या वडीचे रोल तुम्ही हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये पाच सहा दिवस आरामशीर ठेवू शकता, अजिबात खराब होत नाही. ज्या लोकांना पालक आवडत नाही ते लोकसुद्धा अगदी आवडीने ह्या वड्या खातील, इतक्या ह्या वड्या चविष्ट आणि पौष्टिक तयार होतात. या वड्या अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार होण्यासाठी मी भरपूर साऱ्या टिप्स व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता वड्यांना रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे, वडी अजिबात तेलकट झालेली नाही. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबतच नवनवीन रेसिपीच्या अपडेटसाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा. पालक वडी तयार करण्यासाठी मी या ठिकाणी एक जुडी पालक मस्त असा बारीक बारीक कापून घेतलेला आहे. पालक आधी स्वच्छ साफ करून निवडून घेतला, त्यानंतर पालकची पानं छान अशी दोन तीन पाण्याने धुवून घेतली आणि एका सुती कापडाने मस्त अशी कोरडी करून घेतली होती. त्यानंतर एकदम पालकची पानं बारीक बारीक कापून घेतलेली आहे. हे पहा या पद्धतीने. आता ही बारीक कापून घेतलेली पालक जी आहे ती एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. आता हा चिरून घेतलेला पालक व्यवस्थित असा मोकळा करून घ्यायचा आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता पालक मी अगदी बारीक बारीक कापून घेतलेला आहे आणि लांब स्वरूपामध्ये कापून घेतलेला आहे. असं केल्यामुळे काय होतं, पालकच्या वड्या ज्या आहेत त्या कापायला अगदी व्यवस्थित सोयीस्कर पडतात आणि मस्त अशी आपली वडी तयार होते. आता वडी बनवण्यासाठी आपण एक सुरुवातीला खास वाटण तयार करणार आहोत. वाटण्यासाठी मी या ठिकाणी दहा ते बारा हिरव्या मिरच्या, एक मोठा चमचा अख्खे धणे, एक चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा आणि पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे घेतलेलं सर्व साहित्य एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. पाणी वगैरे अजिबात न घालता असंच कोरडं थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे पाण्याचा वापर अजिबात न करता जाडसर स्वरूपामध्ये मी हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. हे वाटण घातल्यामुळे आपली जी वडी आहे ती चवीला खूपच चविष्ट तयार होणार आहे. आता आपण वड्या बनवण्यासाठी लागणारं पीठ भिजवून घ्यायचं आहे.
आता बारीक चिरून घेतलेल्या पालकमध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ काढून घ्यायचं आहे. हे ज्वारीचं पीठ मी स्वच्छ आधी चाळून घेतलं होतं. आपल्या रोजच्या भाकरीसाठी जे पीठ वापरतो ना अगदी तेच पीठ मी या ठिकाणी वापरलेलं आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे आणि आपली वडी एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार होण्यासाठी पाव वाटी तांदळाचं पीठ घालायचं आहे. जर तुमच्याकडे ज्वारीचं पीठ आणि तांदळाचं पीठ दोन्हीही नसतील तर तुम्ही भरपूर स्वरूपामध्ये बेसन पिठाचा वापर करून सुद्धा ह्या वड्या तयार करून घेऊ शकता. पण जर ज्वारीचं पीठ असेल ना तर तुम्ही ज्वारीचं पीठ वापरून ही वडी एकदा नक्की करून पहा, तुम्हाला फार आवडेल. आता आपण सुरुवातीला जे हिरव्या मिरचीचं वाटण तयार करून घेतलं होतं ना ते सर्व वाटण घालायचं आहे. आता आपण काही मसाले ॲड करूयात. अर्धा चमचा हळदी पावडर, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा प्लेन लाल तिखट, पाव चमचा हिंग. त्यासोबतच मी या ठिकाणी काही गावरान पांढरे तीळ घेतलेले आहेत. मोठे चार ते पाच चमचे भरपूर स्वरूपामध्ये तीळ घालून आज मी ही वडी तयार करणार आहे. लगेचच चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे घातलेले सर्व मसाले आणि मीठ अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. हे पहा ह्या पद्धतीने. ही वडी बनवताना लगेचच पाणी घालायची अजिबात घाई करू नका, कारण पालकमध्ये सुद्धा थोडासा पाण्याचा अंश असतो. त्यामुळे सुरुवातीला अजिबात पाणी न घालता सर्व जिन्नस असेच कोरडेच मिक्स करून घ्यायचं आहे. जर थोडंसं पालकला पाणी सुटलं ना तर त्यानुसार तुम्ही पुढे पाणी घालून तुम्ही हे मिश्रण मळून घेऊ शकता. पण लगेच सुरुवातीलाच पाणी घातलं तर तुमचं हे जे वडीचं मिश्रण आहे ते पातळ होण्याची शक्यता असते. आपण ह्यामध्ये मीठ देखील घातलेलं आहे. भरपूर पालेभाज्यांना मीठ घातल्यानंतर सुद्धा पाणी सुटतं. हे पहा, अशा पद्धतीने सर्व मसाले आणि जे मीठ आहे ते पालकबरोबर अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हिरव्या मिरचीचं वाटण तयार करून घेतलं होतं त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, जेणेकरून काही मसाला मिक्सरला लागलेला असेल तर तो देखील अगदी व्यवस्थित निघेल. आता लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला मध्यम घट्टसर हे वडीसाठी पीठ भिजवून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, लगेच एकदम जास्त पाणी घालू नका, लागेल तसं अगदी थोडं थोडं घाला, जेणेकरून तुम्हाला अंदाज देखील येईल आणि तुमचं हे वडीचं मिश्रण पातळ देखील होणार नाही. हे वडीचं मिश्रण तयार करताना अगदीच हे मिश्रण पातळ न करता मध्यम घट्टसर तयार करायचं आहे. म्हणजे काय होतं, आपल्याला वडीसाठी लागणारे जे रोल आहे ते अगदी एकसारखे तयार करता येतात. चला तर लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालून मध्यम घट्टसर पीठ मळून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालून मी वडीसाठी लागणारं पीठ मळून घेतलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी पिठाची थिकनेस कन्सिस्टन्सी पाहून घ्या. अगदी ह्या स्वरूपाचं मध्यम घट्टसर मळून घ्यायचं आहे. जास्त घट्ट देखील नाही आणि जास्त पातळ देखील नाही. अगदी मी व्हिडिओमध्ये दाखवलं ना त्याच पद्धतीचं मळून घ्या. हे पहा, परफेक्ट.
आता अशी मी एक स्टीलची चाळण घेतलेली आहे, त्या चाळणीवरती मी वड्या वाफवणार आहे. त्यामुळे सुरुवातीला ह्या चाळणीला तळाशी अगदी व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या वड्या या चाळणीला चिटकून राहणार नाही. आता आपण जो पिठाचा गोळा तयार करून घेतला आहे ना, त्या गोळ्याच्या मी तीन रोल समान भागामध्ये तयार करणार आहे. त्यामुळे असे तीन समान भागामध्ये गोळे तयार करून घेणार आहेत. सुरुवातीला थोडंसं असं हाताला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे काय होतं, हे वडीचं जे पीठ आहे ते आपल्या तळहाताला चिटकून राहत नाही, अगदी व्यवस्थित असे आपल्याला वड्यांचे रोल तयार करता येतात. हे पहा, या पद्धतीने लंब आकारामध्ये मी वडीचा एक रोल तयार केलेला आहे, मस्त असं तयार झालेला आहे. आज मी असा मोठा मोठाच रोल तयार करणार आहे. आता हा तयार केलेला रोल जो आहे तो थाळीवरती ठेवून द्यायचा आहे. याच पद्धतीने मी उरलेले दोन्ही रोल तयार करून घेते. मी आज मोठे मोठेच रोल तयार करत आहे, कारण मला ज्या वड्या आहे त्या मोठ्या मोठ्या हव्या आहेत. जर तुम्हाला छोट्या छोट्या वड्या हव्या असतील तर तुम्ही छोटे छोटे रोल तयार केले ना तरीसुद्धा चालतील. हे पहा, अशा प्रकारे मी उरलेल्या पिठाचे दोन रोल तयार करून घेतलेले आहेत. मस्त असे माझे मोठे मोठे तीन रोल तयार झालेले आहेत. आता या थाळीवरती रोल ठेवताना प्रत्येक रोलमध्ये थोडंसं अंतर ठेवायचं आहे, कारण हे रोल शिजल्यानंतर त्याची जाडी जी आहे ती वाढते, त्यामुळे ते एकमेकांना चिटकू शकतात. त्यामुळे लक्षात ठेवा, थोडंसं मध्ये अंतर ठेवायचं आहे दोन रोलमध्ये. आता ह्या ठिकाणी आपले वडीसाठी लागणारे रोल मस्त असे तयार करून रेडी आहेत. आता आपण लगेच हे वाफवायला ठेवूयात. मी आज हे स्टीमरमध्ये वाफवून घेणार आहे. जर तुमच्याकडे स्टीमर नसेल तर, तर तुम्ही कुकरमध्ये किंवा एका कढईमध्ये सुद्धा हे वाफवून घेऊ शकता. सुरुवातीला स्टीमरच्या भांड्यामध्ये खाली पाणी घालायचं आहे. भांडं काळं होऊ नये म्हणून मी थोडंसं लिंबू घालत आहे किंवा लिंबाचा रससुद्धा तुम्ही पिळू शकता पाण्यामध्ये. आता हे जी थाळी आहे स्टीलची ती स्टीमरवरती ठेवायची आहे, झाकण ठेवायचं आहे आणि मध्यम ते मोठ्या गॅसवरती दहा ते बारा मिनटं या वड्या मस्त अशा वाफवून घ्यायच्या आहेत, म्हणजे मस्त अशा शिजल्या जातील. या ठिकाणी पंधरा मिनटं झालेली आहेत. मध्यम ते मोठ्या गॅसवरती मी या वड्या मस्त अशा वाफवून घेतलेल्या आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, वड्या मस्त अशा शिजल्यानंतर त्याची जाडीसुद्धा वाढते आणि रंग देखील अगदी व्यवस्थित बदलतो. जेव्हा असं होतं ना तेव्हा समजावं आपली वडी छान अशी शिजलेली आहे. तरीसुद्धा सुरी घालून मी चेक करते, सुरीला अजिबात कुठेही पीठ चिटकलेलं नाही, याचा अर्थ आपली वडी मस्त अशी शिजवून तयार आहे. आता ही जी थाळी आहे स्टीलची वड्यांची ती बाहेर काढून घेऊया आणि पूर्णपणे पंख्याखाली या वड्या थंड करून घ्यायच्या आहेत, त्यानंतरच कट करायच्या आहेत. जर तुम्ही गरम गरम ह्या वड्या कट केल्या तर त्या अजिबात व्यवस्थित कट होणार नाही, कारण सुरीला ते पीठ खूप चिटकून राहील आणि अजिबात व्यवस्थित वड्या ह्या कट होणार नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, पंख्याखाली अर्धा एक तास पूर्णपणे थंड होऊ द्या, त्यानंतरच वड्या कट करायला सुरुवात करायची आहे.
या ठिकाणी वड्या पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता वडीला रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. मस्त अशी वडी शिजवून टम्म फुगलेली आहे, अजिबात कुठेही थाळीला चिटकलेली नाही. मस्त असा रोल अख्खाच्या अख्खा निघालेला आहे. मस्तच. हे पहा सर्व रोल अगदी छान निघालेले आहेत. पूर्णपणे मी पंख्याखाली थंड देखील करून घेतलेले आहेत. आता आपण लगेचच ह्याच्या वड्या कट करायला सुरुवात करूयात. मी आता सुरुवातीला एक एक रोलच्या वड्या तुम्हाला कट करून दाखवते. वडी कट करताना मस्त अशी धारदार सुरी घ्या आणि छान अशा हव्या तेवढ्या पातळ किंवा जाड तुम्ही ह्या वड्या कट करून घेऊ शकता. जर तुम्ही पातळ स्वरूपामध्ये ह्या वड्या कट केल्या ना तर तळल्यानंतर अगदी मस्त दोन तीन दिवस हव्या तशा खुसखुशीत आणि कुरकुरीत राहतात, अजिबात नरम होत नाहीत. जर तुम्हाला थोडीशी मध्यम नरम स्वरूपाची जर वडी हवी असेल ना तर थोड्याशा जाड कापायच्या, म्हणजे काय होतं थोड्याशा नरम होतात. आणि जर एकदम कुरकुरीत हवी असेल ना तर पातळ पातळ कापा, म्हणजे मस्त अशा तळल्यानंतर कुरकुरीत आणि खुसखुशीत तुमच्या वड्या तयार होतील. आपण ह्या वड्या तयार करताना तांदळाचं पीठसुद्धा घातलेलं आहे, त्यामुळे वडी मस्त अशी खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार होणार आहे. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल ना तर तुम्ही चार पाच चमचे बारीक रवा घातला ना तरीसुद्धा चालेल. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता अशा प्रकारे मी एक रोलच्या वड्या तुम्हाला कट करून दाखवल्या आहेत. वड्या कट करताना अजिबात वडीचे कुठेही तुकडे पडलेले नाही, अगदी मस्त अशी एकसारखी अख्खीच्या अख्खी वडी या ठिकाणी कट झालेली आहे. रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. आता ह्याच पद्धतीने उरलेले दोन्ही रोल मी कट करून घेते. हे पहा अशा प्रकारे मी सर्व वड्या सुरीने कट करून घेतलेल्या आहेत. मस्त अशा वड्या कट झालेल्या आहेत. जर तुम्हाला ह्या वड्या संपूर्ण तळायच्या नसतील ना तर तुम्ही हे वडीचे शिजवलेले जे रोल आहे ते एका हवाबंद डब्यात भरून फ्रीजमध्ये चार पाच दिवस ठेवू शकता. अजिबात खराब होत नाहीत. लागेल तेव्हा तुम्ही मस्त अशी गरमागरम आणि कुरकुरीत वडी तळून खा, खूपच छान लागतील. हे रोल चार पाच दिवस किंवा पाच सहा दिवस फ्रीजमध्ये आरामशीर टिकतात. चला तर आता आपण लगेचच ह्या वड्या तळायला सुरुवात करूयात. वड्या तळण्यासाठी नेहमी लक्षात ठेवा, तेल चांगलं कडकडीत गरम असलं पाहिजे. जेव्हा तुमचं तेल चांगलं गरम असेल ना तेव्हा वडी मस्त अशी आतपर्यंत तळली जाते आणि मस्त अशा खुसखुशीत आणि कुरकुरीत वड्या तयार होतात. कढईमध्ये एका वेळी जेवढ्या मावतील ना तेवढ्या वड्या तुम्ही तळून घेऊ शकता. मी आता सध्या पहिल्या बॅचमध्ये एक चार पाच वड्या किंवा पाच सहा वड्या तळून घेणार आहे. गॅसची फ्लेम मोठी ते मध्यम ठेवायची आहे. सुरुवातीला तेल चांगलं गरम असलं ना की गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे आणि मस्त अशा वड्या अदली बदली करत त्यांची बाजू हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. लक्षात ठेवा, जर तुमचं तेल कमी गरम असतं तर ह्या वड्या भरपूर तेल पितात आणि अजिबात कुरकुरीत खुसखुशीत तयार होत नाहीत. त्यामुळे वड्या तळताना नेहमी तेल चांगलं पहिलं कडकडीत गरम करून घ्या, त्यानंतर तळायला घ्या. या वड्या अजिबात तेल पित नाहीत, मस्त अशा तयार होतात, खुसखुशीत कुरकुरीत तयार होतात, अजिबात तेलकट होत नाही आणि फ्रीजमध्ये पाच सहा दिवस वड्यांचे रोल आरामशीर टिकतात. हे पहा अशा प्रकारे वड्यांची बाजू अदली बदली करत मस्त असा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत मध्यम ते मोठ्या गॅसवरती अंदाज घेत घेत या वड्या तळून घ्यायच्या आहेत. हे पहा, अशा प्रकारे वड्यांची मी पहिली बॅच तळून घेतलेली आहे. वड्यांना रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. अगदी ह्याच रंगावरती वड्या तळून घ्यायच्या आहेत. लक्षात ठेवा, ह्यापेक्षा जास्त डार्क रंग होऊ द्यायचा नाही, कारण वड्या बाहेर जेव्हा तेलातून काढतो ना तळल्यानंतर, त्यानंतर सुद्धा तळण्याची प्रोसेस चालू असते. त्यामुळे वड्यांचा रंग तुम्ही जास्त डार्क रंगावर तळून घेतल्या ना तर त्या बाहेर काढल्यानंतर सुद्धा जास्त डार्क होतात, त्यामुळे थोड्या काळपट दिसू शकतात. त्यामुळे सांगितलं ना त्याच पद्धतीने हा रंग येईपर्यंत वड्या तळून घ्यायच्या आहेत. तळून घेतलेल्या वड्या एका टिश्यू पेपरवरती काढून घेते. याच पद्धतीने तुम्हाला मी आणखी काही वड्या तळून दाखवते. या वड्या बनवायला फार सोप्या आहेत, अगदी झटपट तयार होतात. ज्वारीचं पीठ वापरून एकदा मात्र नक्की ह्या वड्या तयार करून पहा, तुम्हाला फार आवडतील. जर तुमच्याकडे थोडंसं बाजरीचं पीठ असेल ना तर अर्धी वाटी बाजरीचं पीठसुद्धा घातलं ना तरीसुद्धा खूपच पौष्टिक आणि छान वड्या तयार होतात. आता सध्या थंडीचे दिवस चालू आहेत, सर्व पीठं थोडी थोडी घ्या आणि ह्या वड्या तयार करा. भरपूर सारे तीळ घाला, वडी खूपच पौष्टिक तयार होईल. हे पहा, ह्या पद्धतीने वड्यांची दुसरी बॅच देखील तळून तयार आहे. आता ह्या वड्या टिश्यू पेपरवरती काढून घेते. याच पद्धतीने मी सर्व वडीचे रोल तयार करून घेतलेले आहेत. मस्त अशा खमंग, खुसखुशीत आणि कुरकुरीत वड्या तळून तयार आहे. वडीला रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. तुम्हाला मी वडी जवळून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. वडी पहा मस्त अशी जाळीदार तयार झालेली आहे. ह्याचा अर्थ तुम्हाला समजतच असेल की ती मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत ही वडी तयार झालेली आहे. आवाज देखील पहा तुम्ही, ह्यावरून तुम्हाला समजत असेल मस्त अशी आपली वडी तयार झालेली आहे. अजिबात तेलकट झालेली नाही, अजिबात तेल पिलेलं नाही. अशा प्रकारे मी सर्व वड्या तळून घेतलेल्या आहेत. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर ह्या पद्धतीने एकदा पालक वडी जरूर करून पहा. असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.